नमस्कार, Lata's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बिना दूध बिना खवा झटपट होणारी मिठाई. त्यासाठी लागणारे साहित्य आहे चार चमचे तूप, दीड कप मिल्क पावडर साधारण एकशे पन्नास ग्रॅम, दीड कप साखर साधारण दोनशे ग्रॅम, अर्धा कप मैदा शंभर ग्रॅम, हाफ टीस्पून वेलची पावडर, अर्धा कप पाणी. आता आपण गॅसवर एक पॅन ठेवला आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये मैदा घालणार आहोत. मैदा घालून मंद आचेवरती मैदा थोडासा भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मैदा थोडासा भाजून झाल्यानंतर मैदा आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण गॅसवरती कढई ठेवली आहे. त्यामध्ये दोनशे ग्रॅम साखर एवढं पाणी घातले आहे. साखर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. साखर विरघळेपर्यंत गॅस मोठाच ठेवायचा आहे. साखर विरघळल्यानंतर आणि अशा प्रकारे पाकाला उकळी आल्यानंतर पाक दोन ते तीन मिनिट शिजवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्या पाकाला तार आल्यानंतर आपण गॅस थोड्या वेळासाठी बंद करणार आहोत. आता आपण त्यामध्ये साधारण तीन चमचे एवढे तूप घालून घेणार आहोत. तूप घालून पाक चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण त्यामध्ये भाजून घेतलेला मैदा घालणार आहोत. मैदा देखील चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. मैदा अशा प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मिल्क पावडर घालणार आहोत. मिल्क पावडर आणि मैदा दोन्ही पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी त्याचे गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. थोड्याशा गुठळ्या राहिल्या असतील तरी त्या मोडल्या जातात. आता आपण त्यामध्ये वेलची पावडर घालून ती देखील व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. गॅस चालू करून एक मिनिटभर मंद गॅसवरती अशा प्रकारे आपलं बॅटर शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एक मिनिटानंतर आपलं बॅटर पॅन सोडायला लागल्यानंतर आपण गॅस पुन्हा बंद करून घेणार आहोत. अशा प्रकारे ते बॅटर जर आपल्या बोटांना किंवा हाताला चिकटलं नाही तर आपलं बॅटर एकदम बरोबर झालं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि एका ताटाला थोडंसं तूप लावून बॅटर त्यामध्ये ओतून घेऊ.
बॅटर आपण मिक्स करत करत थंड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे साधारण गोळा तयार व्हायला लागल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा तूप घालून आणि हातावरती तूप लावून आपला गोळा पिठासारखा मळून घ्यायचा आहे. आता आपलं बॅटर एकदम पिठासारखं घट्ट झालं आहे. आता आपण ते व्यवस्थित मळून घेऊ. अशा प्रकारे आपला गोळा तयार झाल्यानंतर आपण त्याचे पाच भाग तयार करून घेणार आहोत. त्यामध्ये दोन भाग मोठे ठेवायचे आहेत आणि तीन भाग छोटे छोटे तयार करून घ्यायचे आहेत. मी अशा प्रकारे फूड कलर वापरले आहेत. आता एका मोठ्या भागामध्ये आपण ऑरेंज कलर घालून तो मिक्स करून घेणार आहोत. इथे मी अशा प्रकारे फूड कलर वापरले आहेत आणि ऑरेंज इमर्शन वापरलं आहे, त्यामुळे आपल्या बर्फीला ऑरेंज टेस्ट येणार आहे. अशा प्रकारे ऑरेंज कलरचा गोळा तयार झाला आहे. आता आपण बाकीच्या तिन्ही गोळ्यांमध्ये थोडे थोडे कलर घालून ते देखील मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे मी सगळ्या कलरचे गोळे तयार करून घेतले आहेत. आता आपण ते गोळे थोडेसे हातावरती असे मळून घेऊन अशा लांबट आकारामध्ये रोल करून घेणार आहोत. अशा प्रकारे मी तिन्ही रोल तयार करून घेतले आहेत. आता आपण ते बाजूला ठेवून एक प्लास्टिक पेपर घेतला आहे. प्लास्टिक पेपरवरती आपण थोडंसं तूप लावून घेणार आहोत. तूप लावून झाल्यानंतर त्यावरती पांढरा गोळा घेऊन तो आपण बेलण्याने अशा प्रकारे लाटून घेणार आहोत. येथे पोळपाटाला तो चिटकू नये म्हणून आपण प्लास्टिक पेपर वापरला आहे. पांढऱ्या कलरचा भाग अशा प्रकारे लाटून घेतला आहे. आता आपण त्यावरती ऑरेंज कलरचा रोल ठेवून अशा प्रकारे दाबून प्रेस करत गोल फिरवून घेणार आहोत. अशाच प्रकारे निळ्या आणि हिरव्या कलरचा रोल देखील पांढऱ्या भागामध्ये ठेवून रोल करून घ्यायचा आहे.
साधारण पाच ते सहा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहे. आपण आता ऑरेंज कलरचा भाग प्लास्टिक पेपरवर लाटून घेणार आहोत. ऑरेंज रोलवरती ठेवून पांढरा केलेला रोल तो हाताने प्रेस करत करत व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा आहे. एकदम टाईट असा गुंडाळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे रोल गुंडाळून झाल्यानंतर आपण तो पॅक करून साधारण पाच ते सहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. पाच ते सहा मिनिटानंतर आपला रोल थोडासा सेट झाला आहे. आता आपण त्याला हव्या त्या आकारामध्ये थोडासा फिरवून घेणार आहोत किंवा आकार देऊन घेणार आहोत. मी एवढ्या जाडीच्या आकारात ठेवला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. आता आपण हा रोल पुन्हा गुंडाळून साधारण दहा ते पंधरा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटानंतर आपण हा रोल फ्रीजमधून काढून घेतला आहे. आता आपण तो खोलून कट करून घेणार आहोत. फ्रीजमध्ये हा रोल जास्त वेळ ठेवायचा नाही, असं केल्यामुळे तो कडक होऊ शकतो. आता आपण त्याचे आपल्याला हव्या त्या आकारामध्ये मिठाई कट करून घेणार आहोत. मी साधारण अर्धा इंचाच्या आकारामध्ये मिठाई कट केली आहे. आता आपली मिठाई कट करून झाली आहे. तुम्ही पाहू शकता मिठाईचे कलर आणि लेयर्स अगदी सुंदर दिसत आहेत. आपली मिठाई अगदी सुंदर आणि टेस्टी अशी बनली आहे. तेव्हा या पंधरा ऑगस्टसाठी तुम्ही जरूर बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.